भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर ही मेळघाटातील बहुतांश गावे भौतिक सुविधेअभावी आजही पारतंत्र जीवन जगत आहे, असा भास त्याची गंभीर परिस्थिती जवळून बघितल्यावर लक्षात येते. असेच एक उदाहरण Dharni पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या कोकमारा गावात दिसून येत आहे. प्राप्त माहितीनुसार कोकमारा गावातील जिल्हा परिषद शाळेसमोरील हातपंप लावलेले सौर ऊर्जा योजना सध्या परिस्थितीत बंद पडली असून सदर योजना भंगारावस्थेत असल्यामुळे ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्याकरिता भटकंती करून पायपीट करावी लागत आहे. ऊन पडत नसल्यामुळे सौर ऊर्जा यंत्र ठप्प पडतो. परिणामी नागरिकांना पिण्याच्या पाण्याकरिता भटकंती करावी लागत आहे. ग्रामस्थांची पाण्याकरिता होणाऱ्या भटकंती व पायपीटीला बघून कोकमारावासी आजही स्वतंत्र भारतात पारतंत्र्यात जीवन जगत असल्याचा भास होतो. या गंभीर समस्येला अनुसरून संबंधित प्रशासनाने कोकमारावासीकरिता पाण्याची व्यवस्था करून ग्रामस्थांना न्याय देण्याची गरज आहे. कारण पावसाळ्यात कोकमारावासियांची पिण्याच्या पाण्यासंबंधित ही परिस्थिती आहे, तर मग आगामी उन्हाळ्यात तर परिस्थिती भयानक होण्याची तीव्र शक्यता आहे. लवकरच संबंधित प्रशासनाने कोकमारावासियांच्या या गंभीर समस्येची दखल घेतली नाही तर भविष्यात ग्रामस्थ संबंधित प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करतील, अशी माहिती त्यांनी दिली. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल, शकील अहमद, Vidarbha news, Dharni.